राज्यातल्या मोठ्या धरणांमध्ये अद्याप पाणीसाठा आहे, मात्र छोट्या तलावांमध्ये आणि धरणांमधील पाणीसाठा कमी झाला आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आज ते पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पाणीसाठा हा कमीच असतो, मात्र मागील वर्षीच्या तुलनेत यंदा पाणीसाठा अधिक आहे. मागच्या वर्षी या दिवसांमध्ये केवळ बत्तीस टक्के पाणीसाठा होता असं ते म्हणाले.
एप्रिल मे महिन्यामध्ये पाणीसाठा हा कमीच असतो, तो मागील वर्षीपेक्षा यावेळेस जास्त आहे. मागील वर्षी या दिवसांमध्ये बत्तीस टक्के पाणीसाठा होता, तो आता अडतीस टक्के आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यातली जी मोठी धरणं आहेत त्याच्यामध्ये आता पाणीसाठा अजूनही बऱ्यापैकी आहे, पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये पाणीसाठा कुठेतरी कमी झालेला आहे. पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे, दरवर्षी एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये हीच अवस्था असते.